सबस्क्राईब करा आपल्या RJ कट्टा चॅनलला आणि बेल आयकन प्रेस करा तुमचे आयुष्य बदलणारे व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला निगेल कम्बरलॅण्ड यांचे पुस्तक 100 थिंग्स सक्सेसफुल पीपल do यामधून त्या 5 गोष्टी सांगणार आहे ज्या यशस्वी लोक नेहमी करतात. मी प्रयत्न करेन या पुस्तकावर पुढे अजून व्हिडिओ बनवण्याचा आणि बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला सांगण्याचा. आता सध्या तर आहेत या व्हिडिओमध्ये 5 गोष्टी, तर चला लगेच सुरुवात करूया. मुद्दा number 65, have a great body language. तुमची body language ही 24 तास सर्वांना दिसत असते आणि लोकांना लगातार मेसेज देत असते. आणि खतरनाक गोष्ट तर ही आहे की तुम्हाला माहीतसुद्धा नसते की ही काय मेसेजेस देत आहेत. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही तुमची body language सुधारावी. तुम्ही जर कोणाला बोलत असाल की तुमचा त्याच्यावर विश्वास आहे तर ही गोष्ट तुमच्या बॉडी लँग्वेजमधून पण दिसली पाहिजे. जर हे बोलताना तुम्ही तुमच्या हाताची घडी घातलेली असेल आणि त्यांच्या डोळ्यांकडे दुर्लक्ष केले तर हे सर्व तुम्ही बोललेल्या गोष्टींच्या विरुद्ध दिसून येईल. जेव्हा तुम्ही कोणाला एकदम पहिल्यांदा भेटत असाल तर तुम्ही चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा, त्याच्यासोबत आय कॉन्टॅक्ट बनवा, हात मिळवा. या व्यतिरिक्त तुम्ही तुमचा पोश्चर सुधारा. जेव्हा तुम्ही बसलेले आहात किंवा उभे आहात तर ताठ आणि सरळ राहा. जास्त हलू डुलू नका, पाय हलवू नका, नखे चावू नका, डोकं खाजू नका, सारखे सारखे चेहऱ्यावर हात लावू नका. हे असे केल्याने तुम्ही चिंताग्रस्त दिसून येता, सोबतच अविश्वासूसुद्धा दिसून येता. या अशा गोष्टी करत जर तुम्ही समोरच्यासोबत बोलाल तर त्याला वाटेल की तुम्ही त्याच्यासोबत खोटं बोलत आहात. हे माहिती करणे खूप कठीण आहे की तुमची body language बघून समोरचा व्यक्ती तुमच्याबद्दल काय विचार करत आहे ते. तर तुम्ही तुमच्या घरच्यांची किंवा मित्रांची मदत घ्या तुमची body language सुधारण्यामध्ये. त्यांना तुमच्यासोबत प्रामाणिक राहायला सांगा. कदाचित ते तुम्हाला सांगू शकतील की जॉब इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल का झालात, तुमच्या कोणत्या वाईट सवयी आहेत ज्या तुम्ही नकळत करता. मुद्दा नंबर 2, ask for help. यशस्वी लोकांना जर एखादी गोष्ट माहिती नसेल तर ते या गोष्टीला मान्य करताना घाबरत नाहीत. बहुतेक लोकांना या गोष्टी मान्य करताना लाज वाटते. त्यांना वाटते की समोरच्या व्यक्तीला काय वाटेल की मला एवढीशी साधीशी गोष्टसुद्धा माहीत नाही, मला या शब्दाचा अर्थसुद्धा माहीत नाही. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचे उत्तर नाही माहीत तर ते मान्य करा की तुम्हाला ते नाही माहीत. त्यावर उलटसुलट ज्ञान देऊ नका. तुमच्या उलट्या सुलट्या ज्ञानानंतर जेव्हा समोरच्याला त्या गोष्टीचं सत्य माहीत पडेल तेव्हा तो व्यक्ती तुमच्यावर हसेल आणि भविष्यात कधी त्याला मनोरंजनाची गरज भासेल त्यावेळी तो तुमच्याजवळ येईल. यशस्वी लोकांना हे माहिती असते की त्यांना केव्हा ही एक लाईन बोलायची असते. ती लाईन आहे, जरा एक मिनटं थांबा, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. ज्यावेळी तुम्ही हे बोलायला शिकाल त्यावेळी तुम्ही काहीतरी नवीनसुद्धा शिकाल.
मुद्दा नंबर 4, Be emotionally intelligent. यशस्वी लोक इमोशनली इंटेलिजंट आणि स्ट्रॉंग असतात. ते दुसऱ्यांना त्यांच्या आयुष्याचे रिमोट बनवून नाही देत. त्यांच्या आयुष्याचे कंट्रोल ते दुसऱ्यांच्या हातात नाही देत. याचा अर्थ हा आहे की कोणी पण दुसरा व्यक्ती त्यांना राग आणून देऊ शकत नाही, जोपर्यंत ते स्वतः रागवत नाही आणि ते कोणताही विचार न करता प्रतिक्रियासुद्धा देत नाही. पुअर इमोशनल इंटेलिजन्सचे खूप सारे उदाहरण आपल्यासमोर आहेत. लोक ट्रेन आणि बसमध्ये भांडण करत आहेत, पालक आपल्या मुलांवर भर रस्त्यात ओरडत आहेत. याला ऑटो पायलट मोडसुद्धा बोलतात. आपोआप निघून जात आहात दुसऱ्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देऊन. तुमची पर्सनॅलिटी दुसऱ्यांच्या हातात गेलेली आहे. तुम्ही ऑटो पायलट मोडवर चालणे बंद केले पाहिजे. जर तुम्ही कोणाच्या बोलण्यावर लगेच प्रतिक्रिया देत आहात तर तुम्ही तुमची पॉवर त्यांना देत आहात. तुम्ही लगेच प्रतिक्रिया देणे बंद केले पाहिजे. प्रतिक्रिया देण्याच्या आधी विचार करायला हवा. या टॉपिकवर मी पॉवर ऑफ थिंकिंग ट्वाईस या पुस्तकावर आधीच एक व्हिडिओ बनवले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला माहीत होईल की फक्त 3 सेकंदात तुम्ही काहीही रिॲक्शन करायच्या आधी विचार कराल तर तुमचे आयुष्य कशाप्रकारे बदलू शकते. तर जा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर आता पुढे, या व्यतिरिक्त तुम्हाला सहानुभूती दाखवावी लागेल. लोकांना काय बोलायचे आहे आणि त्यांना काय वाटते हे सर्व समजणे एक गमतीशीर कला आहे. उत्कृष्ट बॉसमध्ये या कला असतात, ज्यामुळे कामगारसुद्धा त्या बॉसला पसंत करतात, कारण की त्यांचा बॉस त्यांना समजून घेतो. या विपरीत की अर्धवट गोष्ट ऐकून लगेच रिॲक्ट होतो किंवा रागावतो. आणि ही कला फक्त बॉस आणि कामगार यांच्यातील रिलेशनशिपसाठीच नाही तर सर्व रिलेशनसाठी गरजेचे आहे. मुद्दा नंबर 1, फॉलो your dreams. यशस्वी लोक त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करतात. प्रत्येक यशस्वी व्यक्ती त्याच्या आयुष्यात कमीत कमी एक तरी स्वप्न पूर्ण करतो. बहुतेक वेळा ते लहानपणी बघितलेले स्वप्नसुद्धा असते. त्यांचे ते स्वप्न त्यांच्या यशासोबत जोडलेले असते आणि तेच स्वप्न त्यांना प्रेरित आणि उत्साहित ठेवते. तर विचार करा, तुमचे स्वप्न काय आहे? काय आहे तुमचे ते स्वप्न जे तुम्हाला झोपून देत नाही? चित्र आणि शब्दांच्या मिश्रणातून एक लिस्ट बनवा. ही लिस्ट तुमची मदत करेल जे ध्येय आणि इच्छा तुम्ही विसरून गेलेले आहात त्याची पुन्हा आठवण करून देण्यात आणि त्यांच्या संपर्कात येण्यात. स्वतःला हे 4 प्रश्न विचारा. नंबर 1, लहानपणी तुम्हाला काय करायला आवडत होतं आणि तुम्हाला काय बनायचे होते? नंबर 2, जर पैशांचा प्रश्न नसता आणि तुम्ही फायनान्शियली फ्री असता त्यावेळी तुम्ही कोणते काम केले असते किंवा कसे आयुष्य जगले असते? नंबर 3, आत्ता जे पण आयुष्य तुम्ही आज जगत आहात त्यामध्ये तुम्हाला उत्तम भाग कोणता वाटतो ज्याला करण्याची तुमची आणखीन इच्छा आहे? नंबर 4, तुम्हाला मोकळ्या वेळेत काय करायला आवडेल?
ज्यावेळी तुम्हाला तुमचे स्वप्न काय आहे हे माहिती होईल, त्यावेळी तुम्हाला अडचणीसुद्धा दिसून येतील. जसे की हे सर्व करण्यासाठी माझे वय खूप जास्त झाले आहे, आता तर माझं लग्न झालं आहे, माझ्यावर कर्ज आहे, मी मोठी रिस्क नाही घेऊ शकत, किंवा माझे आईवडील माझ्या स्वप्नांना, माझ्या आयडियाला कधी सपोर्ट करणारच नाही. यशस्वी लोक नेहमी बोलतात की काही गोष्टी न करण्यासाठी तुमच्याकडे नेहमी कारणं असतील. तुम्हाला शोधायची आहेत काहीतरी करण्याची कारणं, यासोबतच ताकद आणि हिंमत पुढे पाऊल टाकण्यासाठी. मुद्दा नंबर 3, क्रिएट your future. यशस्वी लोक संधी आणि नशिबाच्या भरोश्यावर नाही राहत. तुम्ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीला बघून हे बोलू शकता की ते खूप नशीबवान आहेत, योग्य वेळी योग्य ठिकाणी असल्यामुळे ते यशस्वी झाले. पण खरं तर हे आहे की त्यांच्या चांगल्या नशिबाचा प्रत्येक भाग हा रिझल्ट आहे त्यांच्या वर्षानुवर्षे केलेल्या मेहनतीचा. फक्त स्वप्न बघणे आणि स्वप्न पूर्ण करण्याचा प्लॅन असणे एवढेच पुरेसं नाही, तर तुम्हाला त्या प्लॅनवर काम करावे लागेल आणि स्वतःला सांगावे लागेल की तुम्हीच तुमचे भविष्य बनवाल आणि नशीब माझे भविष्य नाही ठरवणार. तुम्हाला तयार राहावे लागेल लढण्यासाठी, मेहनत करण्यासाठी, त्याग करण्यासाठी आणि रिस्क घेण्यासाठी. तर याच आहेत त्या 5 गोष्टी 100 things successful people do या पुस्तकामधून. व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा मला कमेंट्समध्ये, आणि जर तुम्हाला या पुस्तकावर अजून व्हिडिओ बघायचे असतील तर ते पण सांगा. आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.